राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुनावणी जानेवारी अखेरपर्यंत होणार होती. मात्र या सुनावणीमध्ये एक अनपेक्षित घटना घडलेली आहे. काय आहे ही घटना, पाहुयात सविस्तरपणे.
राष्ट्रवादीतही शिवसेनेपाठोपाठ दोन गट पडले. तसंच शिवसेनेच्या सुनावणीनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर राष्ट्रवादीतल्या फुटीची सुनावणी सुरू आहे. या सुनावणी दरम्यान एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अजित पवार गटाच्या वकिलांनी जितेंद्र आव्हाड यांची उलट साक्ष घेतली. त्या दरम्यान आव्हाड यांनी दिलेली उत्तरं ही धक्कादायक होती. पक्षात निवडणुका झाल्या होत्या का, असा प्रश्न आव्हाडांना अजित पवार गटाच्या वकिलांनी विचारला. आव्हाडांनी ती कागदपत्र कपाटात ठेवली होती, मात्र ज्यांच्यावर ही कागदपत्र सांभाळण्याची भिस्त होती त्यांनीच अजित पवार गटात प्रवेश केला असल्याचं त्यांनी सांगितलं. इतकंच नाही तर त्यांनी या पुराव्याचं काय केलं हे माहिती नाही असं सुद्धा आव्हाड म्हणाले. या सुनावणीतले महत्त्वाचे मुद्दे काय आहेत पाहूयात. शरद पवार गटाचे वकील, याचिका दाखल कुणी केली, यावर सही कुणी केली? जितेंद्र आव्हाड, मी स्वतः सही केली. 12 जणांच्या पक्षविरोधी कृतीवर कारवाईची मागणी केली, अपात्र करण्याची मागणी अध्यक्षांकडे केली. शरद पवार गटाचे वकील, शरद पवार राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवडून आले होते त्यावेळेस तुम्ही उपस्थित होतात का? आव्हाड, ज्यावेळी शरद पवारांची राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाली त्यावेळी मी स्वतः उपस्थित होतो. अजित पवार गटाचे वकील, आव्हाड तुमचं शिक्षण किती झालंय? आव्हाड, BA झालंय, इतिहास आणि राजकारणात मास्टर्स ऑफ लेबर स्टडीज झालंय आणि इतिहासात PhD केलंय, पण याचा संबंध येतो कुठे? वकील, तुम्ही वकिलीची परीक्षा पास झालात का? आव्हाड, नाही. वकील, तुम्ही संविधानाचा अभ्यास केलाय का? आव्हाड, थोडं वाचलंय. वकील, पार्टीचे नियम वाचले आहेत का? आव्हाड, नाही. शरद पवार गटाचे वकील, माझा याला आक्षेप आहे. जितेंद्र आव्हाड, माझ्या प्रतिज्ञापत्रात हे देखील स्पष्ट केलं होतं, जी भाषणं होत होती ती सर्व मोदी सरकारच्या विरोधात होत होती. शरद पवार गटाचे वकील, तुम्ही पॅराग्राफ 15 मध्ये नमूद केलंय राष्ट्रीय अधिवेशन 11/9/2022 ला पार पडलं होतं. अजित पवार गटाचे वकील, तुमच्या पार्टीचं स्ट्रक्चर काय आहे? आव्हाड, जिल्हा कमिटी, राज्य कमिटी, राज्यस्तरीय पदाधिकारी आणि त्या पक्षाचे अध्यक्ष, प्रत्येक राज्याध्यक्ष प्रतिनिधींची नावं रिटर्निंग ऑफिसरला राष्ट्रीय अध्यक्षांकडे पाठवतो आणि ते राष्ट्रीय अध्यक्ष ठरवतात.
अजित पवार गटाचे वकील, पंचायत कमिटी आहेत की ब्लॉक कमिटी? आव्हाड, मी त्याचा उल्लेख केलाय. वेगवेगळी नावं आहेत. शेवटच्या स्तरावरून पहिल्या स्तरापर्यंत निवडणुका घेतल्या जातात. ही माहिती पक्षाचे माजी अध्यक्ष सुनील तटकरे यांनी 2015 आणि 2018ला निवडणुका झाल्या ही माहिती त्यांनी वकिलांना द्यायला हवी होती, म्हणजे हा प्रश्नच उद्भवला नसता. अजित पवार गटाचे वकील, जिल्हा आणि राज्यस्तरीय कमिटी निवडणूक झाल्या होत्या का? जितेंद्र आव्हाड, माझ्या माहितीनुसार निवडणुका झाल्या होत्या. माझ्या माहितीनुसार निवडणुकांबाबतची माहिती एका कपाटात बंद होती, पण ती आता गहाळ झाली आहे. जे लोक सोडून गेले त्यांच्याकडे हे होतं, त्यांनी पुढे काय केलं हे माहिती नाही. आव्हाडांनी कागदपत्र गहाळ झाल्याचं सांगितलं. तसंच या सुनावणीत प्रतिज्ञापत्रावर सही कुणाची, प्रतिज्ञापत्रावरचा आशय खरा आहे का, असे प्रश्न आव्हाडांना विचारण्यात आले.
एका माणसाला डॉक्युमेंट्स कपाटात ठेवून ते सांभाळण्याची जबाबदारी दिली होती, तो माणूसच गेला, त्यामुळे कागदपत्र कुठे गेली हे आम्हाला काही कळलंच नाही. म्हणजे एक केंद्रातल्या माणसाचं, एक केंद्रातल्या दिल्लीतल्या माणसाची, एक मुंबईतल्या माणसाची, अशी नावं घेणे योग्य नाही. महाराष्ट्रासमोर त्यांची लाच काढणं योग्य नाही.
बुधवारी सकाळी 11:30 वाजता सुनावणीला सुरुवात होणार आहे. पहिल्या सत्रात जयंत पाटील तर दुसऱ्या सत्रात अमोल कोल्हेंची उलट साक्ष नोंदवण्यात येणार आहे. मीनाक्षी म्हात्रेसह चेतन ननावरे, lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.